आता सुंदर दिसावं प्रत्येकाला वाटतंय, वाटतंय का नाही? हा, त्यासाठी काही लय पार्लरवरती खर्च करायचा गरज नाही. करत जावं, पार्लरला जाईत जावं, बिचारांचं चालायला पाहिजे असं मला वाटतंय. पण नॅचरल सुद्धा आपण खूप गोष्टी करू शकतो. आता महिला वर्ग जास्त आहे म्हणून जरा सौंदर्यावरती बोलतो, त्यांच्यासमोर बोलायचं म्हणजे शिव्या खाण्यातलाच प्रकार आहे घ्या, तरी सुद्धा सांगतो. केळीची साल घ्यायची, केळीची साल त्याच्यात काय करायचं, थोडी ती स्मॅश करायची, त्याच्यावर लिंबू पिळायचा, थोडं खायचा सोडा टाकायचा. खायच्या सोड्याला काय म्हणता तुम्ही? खायचा सोडा, बरोबर आहे ना? खायचा सोडा, त्याच्यावर लिंबू आणि थोडीशी तुरटी पावडर करून त्याच्यावरती टाकायची, त्याच्यात पाणी घालायचं थोडंसं आणि हे पेस्ट करायची याची एकदम, आणि ती पेस्ट चेहऱ्याला लावायची आणि एक दहाच मिनिटं थांबायचं, दहा मिनिटांनी धुवून टाकायचं. चेहरा एकदम टवटवीत फ्रेश दिसायला लागतो. काळे डाग वगैरे असतात ना, काळे डाग वांग वगैरे असतो, तर हे हळूहळू कमी व्हायला लागतो. आठवड्यातून एकदा किंवा जास्तीत जास्त दोन वेळा करायचं, सारखं सारखं करायचं नाही. आपण जे क्रीम वापरतो ती क्रीम सुद्धा घरच्या घरी करू शकतो. सीताफळ एक आणायचं छानसं, सीताफळ पूर्ण पिकलेलं, त्याच्या बिया काढून टाकायच्या आणि जो गर असतोय ना तो तो घ्यायचा, तो आणि लोणी मिक्स करायचं. लक्षात ठेवा, लोणी आणि सीताफळाचा गर मिक्स करायचा आणि उंबर, उंबर आहे ना उंबर, पिकलेलं उंबर, तेही त्यात मिक्स करायचं. हे व्यवस्थित खेटून घ्यायचं, जिथल्या तिथं बारीक करायचं आणि हे चेहऱ्याला लावायचं आणि अर्धा तास थांबायचं आणि अर्ध्या तासाने हे धुवून टाकायचं. तुम्ही अर्ध्या तासाने धुवून टाकायचं. हे जर तुम्ही केलात, हाताला वगैरे लावलात तर एवढी सॉफ्ट स्किन होते ना, खूप म्हणजे खूप सॉफ्ट, तुम्हाला ग्लो तरी येईलच. म्हणजे मिल्क शेड पाहिजे असते बघा, दुधा दुधी कलरची आपल्याला त्वचा हवी असते ना, नाहीतर बघितलं तर महिलांचं कसं असतं, इथून वरती वेगळा कलर आणि इथून खाली वेगळा कलर असतो. हा कलर अगदी छान व्हावा, सॉफ्ट स्किन राहावी, यासाठी तुम्ही हे करू शकता. लोणी, सीताफळ आणि उंबर हे तीन मिक्स करायचं आणि अर्धा तास ठेवून तुम्ही काय करायचं, अर्ध्या तासाने धुवून टाकायचं. साबण न लावता हे लावून जरी तुम्ही आंघोळ केला तरी सुद्धा खूप छान प्रकारे पूर्ण स्किन खूप छान राहते. करून बघा.